नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सर्वांचा दिवस आनंदात जावो मित्र हो. काय, मी रात्री 1:45 वाजता शेतात आलतो बघा, की आपल्या मोसंबीला पाणी चालू होतं आणि मोसंबीला पाणी द्यायसाठी आपण रात्री 1:45ला शेतात आलतो, कारण आमच्याकडे 1:45 वाजता रात्री लाईट येते. आणि त्याच्यामुळं काय झालं की पाणी द्यायसाठी आलो आहे, पण रात्री काय झालं की लाईटच आली नाही. म्हणजे काय झालं, आमच्याकडं एक थोडासा पाऊस, म्हणजे थोडे काही शितोडे झाले आणि थोडं वारं सुटलं होतं, हवा होती. त्याच्यामुळं काय झालं, फॉल्ट झाला आहे, काय झालं काही समजायला तयार नाही मित्र. आता 1:45ला लाईन येते तर 3:30 वाजेपर्यंत पाठ <coughs> 3:30 वाजेपर्यंत लाईटीची वाट बघितली मित्र, पण लाईट काही आली नाही. आणि MSCBला फोन लावला तर पहिला फोनच लागाना, म्हणजे ते काय फोन काढून ठेवते का काय करते बाजूला काही समजत नाही मित्र. आणि फोन लागाना, नंतर फोन लावला तर त्यांनी सांगितलं की बुवा लाईट फॉल्ट आहे. म्हणजे 2 तास आपल्याला त्या लाईनीची वाट बघत बसा लागली मित्रांनो. आणि त्यानंतर यांनी सांगितलं की लाईट फॉल्ट आहे. म्हणजे असा MSCBचा कारभार आहे मित्रांनो. आणि शेतकरीची अशी बिकट परिस्थिती झालेली आहे का शेतकरीला कोणी वालीच राहिलं नाही. म्हणजे एकीकडं शासन सांगते शेतकऱ्याला 8 घंटे लाईट आहे, 8 घंट्यातून बी ते आमच्याकडे काय करते की ओव्हरलोड म्हणून 1 घंटा गॅप देते मित्रांनो. म्हणजे 7 तास लाईट. 7 तासामध्ये काय होतं की कधी आपल्या मोटरीचा प्रॉब्लेम येतो किंवा डीपीचा एखाद्या वेळेस फीज जातो, तर त्याच्यातले 1-2 घंटे ते जातात. कारण आपली पाईपलाईन इथून नाथसागराचं जे डॅम आहे इथून आपली पाईपलाईन आहे 6.5 किलोमीटर मित्र. आता रात्री <coughs> जर काही मोटरीला झालं असतं तर परत इथून ह्या शेतातून 6.5 किलोमीटर रात्री आपल्याला परत डॅमकडे जावं लागलं असतं, तिथं मोटरीचं बघावं लागलं असतं काय झालं. म्हणजे एक तर हे असं आहे की बाबा हे फोन पण उचलीत नाही MSCBवाले. आणि काय म्हणजे शेतकऱ्याचं असं झालेलं आहे ना की शेतकऱ्याचं काय की आई भीक मागून देणं बाप खाऊन देणं, म्हणजे अशी परिस्थिती शेतकरी सध्या झालेली मित्रांनो. <coughs> आता रातभर आपली सगळी स्वांगतच गेली. एक तर 1:45 वाजल्यापासून आपण 1:30 वाजल्यापासून रात्री जागी 2-1 तास लाईनीची वाट पाहण्यात गेली आणि लाईट नाही आली म्हणून आपण फोन लावला तर ह्या लोकांनी फोन उचलला नाही. आणि नंतर 2 तासानं फोन उचलला तर सांगतात बुवा फॉल्ट आहे, लाईट येऊ शकत नाही. म्हणजे काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? एक तर दिवसभर आपले कामधंदे राहते. आता हे माझ्या पाठीमागं जे दिसतं ना मित्र हो तुम्हाला नांगरलेलं, तिथं आपलं ट्रॅक्टरचं नांगर चालू होता रातभर, आपलं दिवसभर. म्हणजे दिवसा आपण नांगरलं आहे, रात्री 8:30-9 वाजेपर्यंत नांगरणी चालू होती. आणि परत आपण 1:45 आपलं 12:45 वाजता <coughs> 12:30 12:45 वाजता घरून उठून शेतात आलो आणि इथं येऊन 1:45 वाजेपर्यंत लाईट आपण म्हणजे 1:45 म्हणजे 3 वाजेपर्यंत लाईटची वाट बघितली मित्रांनो, म्हणजे जागीच राहिलो. आणि ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला सांगितलं की बुवा त्यावेळेस मग कळलं की फॉल्ट आहे म्हणून थोडं झोपलो आहे आता, झोपलो होतो, आता उठलो आहे. आता परत आपले जे शेतकरीचे जे कामधंदे हे परत आपल्याला सुरू करावं लागतील मित्रांनो. परत नांगराला यायचं आहे. आणि हे इकडे मोसुंब्या बघा आपल्या, त्या दिसते तुम्हाला, ते मोसुंब्या पण असे सुकून चालले मित्रांनो. आणि मोसुंब्या सुकू राहिले, एक तर ऊन इतकं प्रचंड आहे मरणाचं की असं पाणी दिलं तर असं सुकत आहे, पण याची कोणाला काळजी नाही मित्रांनो. आता मोसुंब्याला माल आहे, थोडा जर ताण झाला तर त्याचा माल गळण, म्हणजे अशी एक तर पाणी नाही आणि पाणी आहे तिकडं आपल्याकडं आता इतकं 20-25 लाख रुपये खर्च करून आपण डॅममधून पाईपलाईनी आणल्या आणि ते तिकडे या अशी लाईनीची बळबळ आहे मित्रांनो. म्हणजे एक तर ते लांब असल्यामुळं आपल्याला जायलाच एक अर्धा एक तास लागतो आणि त्याच्यात ह्या अशा गोष्टी म्हणल्यावर काय करणार शेतकरी. म्हणजे शेतकरीची परिस्थिती अशी झालेली, मी सांगितलं जसं काय भीक मागून देणं बाप खाऊन देईना. आणि यांच्याकडं जे शेतकरीचे जे म्हणते ना स्वतःला नेते, यांचं तर अजिबात लक्ष नाही मित्रांनो. कारण MSCBवर नाही, शेतकऱ्याला किती तास लाईट मिळते याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. काय म्हणजे इतकं या कृषीप्रधान देशामध्ये सध्या शेतकऱ्याची कंडिशन खूप बेकार आहे मित्रांनो. म्हणजे कोणाचंच काही असं विचार नाही, त्याच्यात आपल्या शेतकऱ्याचा बी आपसापसात विचार होत नाही किंवा आपण बी विचार करून काही गोष्टी <coughs> करायला त्या लोकाला बी माहीत झालेलं आहे की बुवा यांचा काही विचार होत नाही, त्याच्यामुळं ते राजकारणी लोक बी आपल्याकडे दुर्लक्ष करते, कारण आपला एक विचार होऊ शकत नाही हे त्यांना पक्क माहिती आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपलं चालू आहे उद्योग मित्रांनो. चला आता सूर्यनारायणाचं बी तुम्हाला दर्शन करीतो मित्रांनो. हे सूर्यनारायण बी निघलेले आहे आता. तर अशा पद्धतीनं ही अशी आमची रात गेली मित्रांनो, सगळी फुकट. तर चला, जय जवान जय किसान मित्रांनो, पुढच्या दिवसाला सुरुवात करूया.